AWAZbaglancha.
Malegaon शहर व नाशिक जिल्ह्यातील खेडोपाड्यांमधून चोरी केलेल्या मोटरसायकल कमी किमतीच्या भावात विक्री करण्यासाठी काही संशयित मालेगाव तालुक्यातील सोयगाव इथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी नाशिक ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलीस पथकानं सोयगाव परिसरात सापळा रचून संदीप सोमनाथ वाघ वयवर्ष एकवीस राहणार नऊ वसाहत सोयगाव, पवन निवृत्ती कदम वयवर्ष वीस राहणार मळगाव गिरणा डॅम नांदगाव यांना ताब्यात घेतले असून नदीम अहमद नासिर अहमद राहणार करीमनगर मालेगाव हा फरार झाला आहे. ताब्यात घेतलेल्या वरील संशयितांच्या कब्जात मिळून आलेल्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलच्या कागदपत्रांबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी सदरची मोटरसायकल पवारवाडी मालेगाव परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली आहे. तसेच मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचे समांतर तपासात अधिक चौकशी केली असता त्यांनी मालेगाव, सटाणा, कळवण तसेच नाशिक शहर व जिल्ह्यातील खेडोपाड्यांमधून एकूण अकरा मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपींच्या कब्जातून चोरीच्या तीन हिरो स्प्लेंडर, दोन होंडा युनिकॉर्न, एक हिरो एच एफ डिलक्स, एक यामाहा आर एक्स शंभर, एक होंडा शाईन, एक सुझुकी ॲक्सेस, एक पॅशन प्रो, एक हिरो ड्यूट अशा एकूण चोरीच्या अकरा मोटरसायकल किंमत रुपये चार लाख साठ हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना पवारवाडी पोलीस स्टेशनकडील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून मोटरसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
मोटरसायकल चोरीच्या संदर्भात अ, गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. यामुळे एल सी बी आणि स्थानिक पोलीस यांनी संयुक्तपणे सध्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गतच अ, मालेगाव तालुक्यातील सोयगाव या ठिकाणी काही संशयित सायकल विक्री करण्या मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर एल सी बीने या बाबतीमध्ये ट्रॅप लावून तीन लोकांना अरेस्ट केलेले आहे. अ, त्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन मुलगा आहे. यांना अ, ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जवळजवळ अकरा मोटरसायकली मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या विविध ठिकाणी याच्याबाबतचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. एल सी बी याबाबतचा पुढील तपास करत आहे आणि आणखी काही गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस होण्याची शक्यता आहे.